फैज लोगडे, आमच्या अल्पसंख्याक शहराचा अध्यक्ष अमीरजी मणियार, पंचायत समिती कशेळीचे अध्यक्ष नामदेवजी गायकवाड, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असलेले माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व माझ्या महिला भगिनी, सर्व पत्रकार बंधू, आणि आज खऱ्या अर्थाने स्वप्नीलने सांगितल्याप्रमाणे आपल्यासाठी सर्वांसाठी आज आनंदाचा दिवस आहे.
बाबासाहेबांचे प्रेम कोणाला माहीत?
तो म्हणजे आज घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त मी आपल्याला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने प्रत्येकाला एक जगण्याचा अधिकार मिळाला. त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात विविध ठिकाणी त्यांच्या जयंतीचा जयंती उत्सव साजरा होत असतो. परंतु मी आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा सर्व मतदारसंघातील कार्यकर्त्यांना, सर्व प्रमुखांना, लोकांना मी जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि प्रत्येक रविवारीप्रमाणे होत असलेल्या आपल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या आज सुद्धा बेकरेवाडी गावातील आपल्यामधील प्रमुख मान्यवर सर्व कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये सामावून घेईल, सामावून घेऊ असं एक आश्वासन देतो. अशोक शेट्टी, आदरणीय अजितदादा असतील, महाराष्ट्र राज्याचे दादांनाच आहे, आपलं आदरणीय तटकरे साहेबांनाच आहे, हे आदरणीय बारणे साहेबांचं प्रामाणिकपणे काम करायचं. कारण आपण बघितलं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हटले की कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये रोजचा पक्षप्रवेश, विविध पक्षामधून आपल्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होतो, गावाचे गाव आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये खालापूर तालुका असेल, कर्जत तालुका असेल, खोपोली शहर असेल, माथेरान असेल, नेरळसारखं मोठं शहर असेल, या सर्व शहरामध्ये आपल्या पक्षाची ताकद प्रामुख्याने अशोक शेठ मोठे आहे आणि हे सर्व पक्षाला सुद्धा माहिती आहे. कारण जेव्हा निवडणूक येईल तेव्हा आपल्या पक्षाची ताकद आपण ज्यांना गरज आहे त्यांना त्यावेळी दाखवून देण्याचं काम करू. परंतु आज आपल्याला मात्र लोकसभेचं काम करत असताना महायुतीचं काम करायचं आहे. अनेक पक्षामधून आपल्यामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यामध्ये आपण जर त्यांचा ओघ बघितला असेल तर विविध पक्षामधून आपल्यामध्ये युवक कार्यकर्ते येतात, महिला भगिनी येतात, प्रमुख कार्यकर्ते येतात, पण त्यांचा मान सन्मान राखण्याचं आपण सर्वजण काम करत असतो. आपल्या पक्षामध्ये आलेला माणूस कधी तुम्ही असं बघितलं नसेल का त्यांचा मान सन्मान राखला जात नाही. आज जर व्यासपीठ बघितलं तर आपण पंचवीस वर्षापासून व्यासपीठ बघत होतो, तर आजचं व्यासपीठ बघितलं तर समाधानकारक व्यासपीठ मागतो. आज आमच्या आमीरनी सांगितलं तर मी पंचवीस वर्षापासून पक्षामध्ये काम करतोय, मला आज या व्यासपीठावर दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. पण मी तर म्हणेन पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी या व्यासपीठापर्यंत पोहोचलो पाहिजे आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सक्षमपणे काम केलं पाहिजे. काम करत असताना आपल्यामध्ये दुजाभाव करता कामा नये, काम करत असताना आपल्यामध्ये छोटा मोठा कोण हे काय करता कामाचं नाही. मी प्रत्येक वेळी सांगत असतो का आपला कार्यकर्ता आणि आपला नेता यामध्ये आपल्या पक्षामध्ये काही फरक नाही. जरी नेता असेल या, जरी नेता असेल कार्यकर्ता असेल तरी कार्यकर्त्याला जपण्याचं काम माझ्या नेत्या मंडळींनी सुद्धा केलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा नेते मंडळीला समजून घेतलं पाहिजे. आपण आपल्या एकामेकाच्या पक्षप्रवेश करत असताना आपल्या अनेक गावामधून पक्षप्रवेश होतोय. पक्षप्रवेश होत असताना वेगवेगळ्या पक्षातून आपल्यामध्ये नवीन नवीन कार्यकर्ते येत असतात, तेव्हा मात्र आपल्या कार्यकर्त्यांनी थोडीशी समज समजुतीची भूमिका घेतली पाहिजे. मागच्या वेळी मी ऋषीचं उदाहरण तुम्हाला दिलं होतं, त्याच पद्धतीने आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे. तो कार्यकर्ता आपल्या पक्षावर विश्वास ठेवून, आपल्या कार्यकर्त्यांच्यावर विश्वास ठेवून, आपल्या विकासावर विश्वास ठेवून जेव्हा आपल्यामध्ये येतो तर आपण बोलतो तो तो जर आला तर मी आपलं काम करणार नाही. ही जर आपण भूमिका आपल्या मनात ठेवली तर आपला पक्ष वाढणार नाही, हे आपण सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या युवा मंचाचे कार्यकर्ते असेल, युवा मंचाचा तालुक्याचा अध्यक्ष असेल, आमचा अक्षय जाधव चांगल्या पद्धतीने काम करतोय, त्याच्याबरोबर युवा मंचाचे कार्यकर्ते गावगावामध्ये जाऊन काम करतात. आज प्रत्येक रविवारी त्यांचा युवा मंचामध्ये शेकडोच्या संख्येने त्यामध्ये ते त्यांचे पदाधिकारी नेमत असतात. प्रत्येक गावामध्ये आज तर मला त्यांचा एक अभिमान आहे, कारण प्रत्येक गाव मी त्यांची मला महेंद्राकडे काल त्यांचं रजिस्टर पाहिलं मी, त्या रजिस्टरमध्ये मी प्रत्येक ग्रामपंचायती पाहिल्या, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये गावं पाहिली आणि कुठला गाव असा नाही का त्या युवा मंचाच्या कार्यकर्त्यांची त्या गावामध्ये युवा मंचाचे कार्यकर्ते नाही. म्हणजे मुलं छोटी असतील परंतु ती कार्यरत आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतात. काल महेंद्राकडे एक रजिस्टर होतं, मी छप्पन्न ते छप्पन्न ग्रामपंचायती असोसिएशन पाहिल्या. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तीन गावं चार गावं आहेत, पण प्रत्येक गावामध्ये आठ दहा पाच दोन चार काही असतील ते कार्यकर्ते युवा मंचाचे आहेत. त्याच पद्धतीने स्वप्नील आपल्या युवा युवकची सुद्धा चांगली कमिटी आहे, फादर बॉडीची कमिटी आहे, महिलांची कमिटी आहे. आपण जर सगळे सेल आपण जर चांगल्या पद्धतीने सरफराज भाई आपण सक्षम केलं तर आपल्याला पुढच्या काळामध्ये कुणाचीही गरज लागणार नाही, अशा पद्धतीने आपण काम करणं गरजेचं आहे. कुणाची म्हणजे आपल्या राष्ट्रवादी कार्यकर्ते जे आहेत, हा इतर कोणाची कुबडी घेण्याची आपल्याला गरज लागणार नाही, अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे.
आपण जेव्हा काम करतो त्यामध्ये फादर बॉडीचे सर्व कार्यकर्ते आपण त्यांच्या आदेशाने आपण पुढचे कामं करत असतो. त्यामध्ये आपले जे नेते मंडळी असतील त्या नेते मंडळीच्या आदेशाने आपण काम करत असतो. त्यामध्ये युवक असतील, युवकांच्या आदेशाने आपण काम करत असतो. त्यामध्ये रंजनताई असेल, त्यांच्या महिलांच्या आदेशाने त्या काम करत असतात. त्यामध्ये आपली महिला संघटना सुद्धा तालुक्यामध्ये मोठ्या पद्धतीने काम करते. युवती मंडळी सुद्धा आपल्या चांगल्या काम करतात. अशाच पद्धतीने आपण पुढच्या काळात सुद्धा आपण चांगलं काम करू. परंतु जेव्हा संघटनेमध्ये आपण काही लोक चर्चा करतात, लोकसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीला असं चालणार नाही, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे. आपल्याला पक्षाचा आदेश आहे, आदरणीय तटकरे साहेबांचा आदेश आहे आणि तटकरे साहेबांचा आदेश म्हणजे आपल्यासाठी तो शेवटचा विषय असतो. आणि तटकरे साहेबांनी आपल्याला आदेश दिलेला आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती आहे आणि महायुतीचं काम आपण सर्वांनी कराल अशी मी अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो. परंतु आपण काही कार्यकर्ते एकामेकाला फोन करता आणि ती रेकॉर्डिंग व्हायरल होते, ते आपण सर्वांनी या ठिकाणी जपण्याचं गरजेचं आहे. कारण पुढच्या काळामध्ये असा तुमचा एखादा कार्यकर्ता येईल आणि काहीतरी चुकीचं वक्तव्य करेल आणि त्याचा ब्लेम आमच्या आपल्या पक्षाला लागायला नको, हे आपण सर्व कार्यकर्त्यांनी जपलं पाहिजे. मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो का आपल्याला प्रामाणिकपणे बारणे साहेबांचं काम करायचं आहे आणि आपण कराल असा मला आत्मविश्वास आहे. कारण आपण जर बघितलं तर तीन पक्ष एकत्र आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, त्यामध्ये शिंदे शिवसेना असेल, त्यामध्ये अजितदादा पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, त्यामध्ये राज साहेबांची मनसे असेल आणि आरपीआय असेल, पाच पाच पक्ष एकत्र आहेत. मग आपल्या तालुक्यामधला फरक आपल्याला नक्कीच दिसला पाहिजे. हे सर्व कार्यकर्त्यांना मी आज या आपल्या सर्वांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून विनंती वजा सूचना करतो. परंतु आपण वेगवेगळ्या कामामध्ये वेगवेगळा विकास करत असताना आपल्याला आता थोड्या दिवस काही गोष्टीवर बंधन ठेवावं लागेल. आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तेव्हा जे जे आपल्याला पक्ष, मी पुन्हा एकदा सांगतो, जेव्हा जेव्हा पक्ष आपला आदेश देईल त्या आदेशाचं पालन करून आपण पुढच्या निवडणुकीला सर सामोरे जाऊ. परंतु आज आपल्या समोर असलेलं हे लोकसभेची निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सर्वांना सामोरं जायचं आहे, इतकीच आपल्याला मी मनापासून सूचना करतो. आणि आज आपल्यामध्ये बेकरेवाडीमधील माझे सर्व प्रमुख कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत, माझ्या महिला भगिनी प्रवेश करणार आहेत, त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. गणेश दादा, आपण त्या गावातले आहात, आपण सर्व गावातल्या मंडळींनी एकत्र येऊन सर्वांचं एक विचाराने आपण काम कराल असा मी एक विश्वास व्यक्त करतो. आणि पुढच्या काळामध्ये तुम्हाला जी जी गरज लागेल, तुमच्या सुखात तुमच्या दुःखात तुम्हाला कुठली अडचण असेल त्या अडचणीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सोबत असेल, इतका शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद भाऊ. आपण दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व सर्व प्रत्येक कार्यकर्त्याकडून पालन केलं जाईल आणि आपल्या नावाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची इजा पोचली नाही जाणार याची प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी निश्चितपणे जाणीव ठेवेल आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या कार्य कार्यामध्ये कार्यरत राहील. धन्यवाद. आज आजच्या या दिवसाचा एक प्रमुख कार्यक्रम जो पक्षप्रवेश सोहळ्याचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो आहोत. आज या ठिकाणी जिते नेरळ त्याचप्रमाणे बेकरेवाडी येथील असंख्य ग्रामस्थ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. मी त्यांचं नाव घेणार आहे, त्यांनी व्यासपीठाकडे येऊन आपला प्रवेश स्वीकारायचा आहे. वैभवजी दत्ता घरत जिते,
खाली बसून घ्या किंवा मागे या. हो, मागे या.
हे याला अलाउड नाही, डिजिटलला अलाउड नाही,
हा, ते आमचं आम्ही बघून घेऊ.
कायद्याने बंदी आहे असं महामानवांनी सांगितलं. जयंती आज महामानवांची आहे.
ज्यांना प्रॉब्लेम आहे ना त्यांनीच चालू. प्रथमेश, तू मस्त बसलाय, तिथंच बसून राहा.
नाही पण त्याला ते जरा जवळ आहे.
मान्य श्री वैभवजी दत्ता घरत जिते यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. यानंतर मान्य श्री जगदीश डोबरे नेरळ यांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. जगदीशजी डोबरे नेरळ, जगदीशजी डबरे नेरळ यांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मनपूर्वक स्वागत. यानंतर पुढील पक्षप्रवेश बेकरेवाडी येथील असेल. मान्य श्री नामदेव भागा निरगुडे यांना मी विनंती करतो की यांनी आपण व्यासपीठावरती उपस्थित राहून आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. नामदेव भागा निरगुडे, आलो भागा निरगुडे, बुधाजी आलो निरगुडे, आपण सर्वांनी व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. गजानन गोमा पारधी, कैलास पालू निरगुडे, किसन पालू निरगुडे, पालू बाळू निरगुडे, बुधाजी नारायण पारधी, रमेश बुधाजी पारधी, हेमंत भाऊ पारधी, मान्य श्री सचिन हेमंत पारधी, मान्य श्री किसन हेमंत पारधी, मान्य श्री दत्ता मंगळ पारधी, मान्य श्री गोविंद आलो पारधी, मान्य श्री वाळकू सखाराम पारधी, मान्य श्री राजेश नामदेव निरगुडे, मान्य श्री अर्जुन जानू निरगुडे, मान्य श्री सुरेश जानू निरगुडे, मान्य श्री मंगेश सुरेश निरगुडे, मान्य श्री रुपेश अर्जुन निरगुडे, मान्य श्री विवेक अशोक निरगुडे, मान्य श्री मयूर बुधाजी निरगुडे, मान्य श्री विकास लक्ष्मण दरवडा, मान्य श्री तुकाराम मंगल पारधी, मान्य श्री मंगल नागो पारधी, मान्य श्री नितीन बुधाजी पारधी, मान्य श्री यशवंत लक्ष्मण निरगुडे, मान्य श्री जयेंद्र नामदेव निरगुडे, मान्य श्री नितीन जयतू पारधी, मान्य श्री राम पांडुरंग सांबरी. या सर्व बेकरे ग्रामस्थांनी आज सुधाभाऊंच्या कार्यप्रणालीवरती आणि नेतृत्व गुणकौशल्यावरती विश्वास ठेवून
थांबा थांबा सर.
आज या ठिकाणी पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अतिशय योग्य असा निर्णय घेतलेला आहे. याची त्यांना निश्चित येणाऱ्या काळामध्ये खात्री पटेल असा मी या ठिकाणी आश्वास विश्वास आत्मविश्वास बाळगतो आणि सर्वांचं या ठिकाणी पक्षप्रवेश कर्त्यांचं स्वागत करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. मला यानंतर मान्य सौ सुनीता नामदेव निरगुडे, मान्य सौ बेकरेवाडीतील महिला ग्रामस्थ आहेत, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. मी यांची नावं घेतो. या सर्व महिलांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. मान्य सौ सुनीता नामदेव निरगुडे, मान्य सौ मंगई पालू निरगुडे, माननीय सौ वनिताबाई आलो निरगुडे, मान्य सौ शारदा चंद्रकांत निरगुडे, मान्य सौ बनीबाई बनीबाई आलो निरगुडे, मान्य सौ कल्पना जैतू पारधी, माजी सरपंच आहेत या माणगाव तर्फे वराडी ग्रामपंचायतच्या सरपंच, त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. मान्य सौ सोनी अशोक निरगुडे, मान्य सौ धवळी लक्ष्मण दरवाडे, मान्य सौ अनिता अर्जुन निरगुडे, मान्य सौ सरिता सुरेश निरगुडे, मान्य सौ चांदुणा महादू पारधी, मान्य सौ ताई बुधाजी निरगुडे, मान्य सौ मंजुळा कैलास निरगुडे, मान्य सौ वनिता हेमंत पारधी, मान्य सौ गीता बुधाजी पारधी, मान्य सौ धाईबाई गोमा पारधी, मान्य सौ रंजना गजानन पारधी, मान्य सौ संगीता चाहू पारधी, मान्य सौ सविता गोविंद पारधी, मान्य सौ कविता राम पार सांबरी, मान्य सौ कविता राम सांबरी, मान्य सौ रेवती संजय पुजारी, मान्य सौ संगीता यशवंत निरगुडे. त्याचप्रमाणे मान्य श्री मनीष मधु पुजारी, मनीष मधु मधु पुजारी मनीष मधु पुजारी यांनी देखील व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. मान्य श्री मधु मनीष मधु पुजारी, मान्य श्री प्रकाश महादू पारधी, मान्य श्री मच्छिंद्र गोविंद पारधी, मान्य श्री विकास लक्ष्मण दरवडा, मान्य श्री जयवंत मंगल पुजारी, कुमार नाथा चंद्रकांत निरगुडे, कुमार वैभव चंद्रकांत निरगुडे, कुमार नितीन बुधाजी पारधी, कुमार राजेश नामदेव निरगुडे, कुमार दिनेश सुरेश निरगुडे. या बेकरे गावातील सर्व महिला, पुरुष, त्याचप्रमाणे युवक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. हा प्रवेश त्यांचा येणाऱ्या काळामध्ये निश्चित योग्य प्रवेश ठरेल अशी मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपणा सर्वांस आश्वासन देतो आणि आपणा सर्वांचं स्वागत करतो. कुमार बाळू लक्ष्मण पारधी यांनी देखील व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. या ठिकाणी ज्या महिलांची नावं घेतली गेली नसतील तरी पण आपण व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. नावं लिहिलेली नाही तिथे. महिलांनी ज्यांची इथे माझ्याकडे काही टेक्निकल कारणामुळे कमी नावं आलेत, आपण सर्वां सर्वांनी व्यासपीठाकडे येऊन आपला या ठिकाणी पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे.
परत दुसऱ्यांदा काय?
मी आपल्या सर्वांना विनंती करतो की हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाल्यावर आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचा आहे.
दे ना, हा दे ना, हा दे मग मला तुझे
यानंतर बेकरे गावातील ग्रामस्थांच्या वतीने आपले कर्जत खालापूरचे नेतृत्व मान्य श्री सुधाकर भाऊ यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा संपन्न होणार आहे.
हा एक स्टील ठेवला इथून आणि सगळ्यात जास्त पैसा यांच्याकडे.
तदनंतर पक्ष पदनियुक्ती सोहळा संपन्न होणार आहे.
एस ट्वेंटी थ्री लावलाय.
मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी
ते वायफाय नको ठेवू, ते वायफाय आपला डेटा वापरायचा. मी वापरतो मी पण वायफाय, पण डेटा चांगला आहे.
रमेश वाघ, मी आपणास विनंती करतो की ज्या महिलांची या ठिकाणी नावं दिली गेली नाहीत तरी त्या उपस्थित महिलांना या ठिकाणी या ठिकाणी बेकरे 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 ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय सुधाकर भाऊ यांचा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे.
काय रे हा माधी मध्ये करतोय?
तर मी विनंती करतो की बेकरे ग्रामस्थांना की आपण या ठिकाणी व्यासपीठाकडे येऊन सुधाकर भाऊंचा सत्कार करायचा आहे.
घे अजून जागा कमी अजून.
मान्य सौ ललिता बाळू पारधी आणि मंजुळा कैलास निरगुडे, मी आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे.
कोण सत्कार कशा निमित्त केला? तुला बाईट घ्यायची
त्याचप्रमाणे कविता राम सांबरी यांनी देखील व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे.
तू वरून पाठ
मी क्लोज घेतलं जास्त.
अगं डोका घेऊन
सर्वांनी या ठिकाणी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे सर्वांचं. त्यानंतर मी आपण सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये पुढील कार्यक्रम जो पदनियुक्तीचा आहे तो आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत. तर मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी कृपा करून आसनस्थ व्हायचं आहे.
हो भाऊ, त्याला तू बोलशील का कशा निमित्त सत्कार केला ते बोलाल का?
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण देखील आसनस्थ व्हायचं आहे.
नको.
अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये पुढील पदनियुक्ती सोहळा आपण या ठिकाणी पार पाडणार आहोत.
मस्त बोल.
यापुढील कार्यक्रम पद पदनियुक्तीचा होणार आहे. तर मी आपण सर्वांना विनंती करतो की कृपा करून शांतता राखायची आणि आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे. मी विनंती करतो माननीय श्री नरेश अनंत पवार, मुक्काम गणेशनगर, पायरमल, नेरळ यांची आज राष्ट्रवादी काँग्रेस नेरळ शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. आपला मनपूर्वक अभिनंदन आणि आपणास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मान्य श्री मी विनंती करतो मान्य श्री विनंती मान्य श्री वसंत बारकू उगरा यांची राष्ट्रवादी काँग्रेस बेडीसगाव गाव कमिटी संघटकपदी नियुक्ती करण्यात येत आहे. आपला मनपूर्वक अभिनंदन आणि आपणास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मान्य श्री मंगेश सदाशिव मुले, मुक्काम बारणे यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस सावेळे पंचायत समिती सचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे. आपला मनपूर्वक अभिनंदन आणि आपणास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. पुढील पदनियुक्ती आहे मान्य श्री चंद्रकांत रामा वाघ यांची राष्ट्रवादी काँग्रेस बेडीसगाव शाखा कमिटी सचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य सौ मीनाक्षी समाधान शेमटे यांची राष्ट्रवादी महिला काँग्रेस पात्रज जिल्हा परिषद वॉर्ड उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य सौ मीनाक्षी मीनाक्षीताई शेमटे.
केबिन मध्ये नेऊ.
मान्य कुमार सदानंद बुधाजी मेंगाळ यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस बेडीसगाव शाखा संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात येत आहे.
कुमार प्रमोद जगदीश वाघ मुक्काम बेडीसगाव यांची राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी काँग्रेस शेलू ग्रामपंचायत अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे.
इथून घे ना वरून, तुला स्ट्रेट भेटेल. वरून घे. हां बघ,
प्रमोद जगदीश वाघ.
अँगल
कुमार संजय जयराम वाघ बेडीसगाव यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस बेडीसगाव शाखा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे.
स्ट्रेट भेटेल. ठीक.
मान्य श्री मकरंद मारुती पवार यांची सुधाकर भाऊ युवा मंच वेणगाव पंचायत समिती संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मकरंद पवार. मान्य श्री रुपेश दगडू मस्कर यांची सुधाकर भाऊ युवा मंच हलोली ग्रामपंचायत अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री वैभव दत्तात्रय घरत यांची सुधाकर भाऊ युवा मंच सावेळे विभाग अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. वैभव दत्तात्रय घरत. मान्य श्री देवीदास हरी केवारी मुक्काम डामसेवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच नांदगाव ग्रामपंचायत संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री विलास नवसू दरवडा यांची सुधाकर भाऊ युवा मंच बेडीसगाव शाखा सहसचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री गणेश किशन शेंडे मुक्काम शिलारवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच शिलारवाडी शाखा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री प्रवीण भाऊ शिंगवा मुक्काम बेडीसगाव यांची सुधाकर भाऊ युवा मंच बेडीसगाव शाखा सह सल्लागारपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री दर्शना राजेंद्र जाधव मुक्काम टेंबरे यांची सुधाकर भाऊ युवा मंच मान्य श्री दर्शन राजेंद्र जाधव यांची सुधाकर भाऊ युवा मंच टेंबरे शाखा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री अंकुश रामा धुमना यांची सुधाकर भाऊ युवा मंच बेडीसगाव शाखा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री निखिल सीताराम भोईर मुक्काम टेंबरे यांची सुधाकर भाऊ युवा मंच टेंबरे शाखा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री जयेश राजेंद्र गांधीवले मुक्काम पात्रज यांची सुधाकर भाऊ युवा मंच पात्रज शाखा संघटकपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री देवेंद्र पालू निरगुडा मुक्काम बेडीसगाव यांची सुधाकर भाऊ युवा मंच बेडीसगाव शाखा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री जगन्नाथ मारुती डायरे मुक्काम चोरवले यांची सुधाकर भाऊ युवा मंच वाकस ग्रामपंचायत उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री केतन तुकाराम डांगरे मुक्काम पात्रज यांची सुधाकर भाऊ युवा मंच पात्रज शाखा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे.
मान्य श्री सचिन नारायण वाघ मुक्काम बेडीसगाव यांची सुधाकर भाऊ युवा मंच बेडीसगाव शाखा संघटकपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री कल्पेश काशीनाथ गांधीवले मुक्काम पात्रज यांची सुधाकर भाऊ युवा मंच पात्रज शाखा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री रुएश मंगल डुमना मुक्काम बेडीसगाव यांची सुधाकर भाऊ युवा मंच बेडीसगाव शाखा संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात येत आहे. श्री मान्य श्री जय लहू डांगरे मुक्काम पात्रज यांची सुधाकर भाऊ युवा मंच पात्रज ग्रामपंचायत सचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे.
टू एक्स कर, टू एक्स कर
मान्य श्री देवेंद्र लक्ष्मण पाटील मुक्काम ताडवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच पात्रज ग्रामपंचायत संघटकपदी नियुक्ती करण्यात येत आहे.
किंवा दीड एक्स कर.
मान्य श्री बंधू अमन जुगरे मुक्काम डामसेवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच डामसेवाडी शाखा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री सुनील बुधाजी शेंडे मुक्काम शिलारवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच शिलारवाडी शाखा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री मोहन तुकाराम हिंदोळा मुक्काम शिलारवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच शिलारवाडी शाखा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मान्य श्री रोहन हनुमंत शेंडे मुक्काम शिलारवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच शिलारवाडी शाखा सचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य मान्य श्री अक्षय चंद्रकांत शेंडे मुक्काम शिलारवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच शिलारवाडी शाखा सचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री रितेश महादू शेंडे मुक्काम शिलारवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच शिलारवाडी शाखा संघटकपदी नियुक्ती करण्यात येत आहे. मान्य श्री रितेश महादू शेंडे. मान्य श्री पांडुरंग धर्मा खंडवी मुक्काम डामसेवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच नांदगाव ग्रामपंचायत सचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे.
कमेंट कमेंट थांबा थांबा.
मान्य श्री यशवंत अनंत गोरे मुक्काम डामसेवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच गोरेवाडी शाखा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मान्य श्री दत्ता मालू सराई मुक्काम जलकटवाडी यांची सुधाकर भाऊ युवा मंच पात्रज ग्रामपंचायत उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मान्य श्री पप्पू बाबा डुमना मुक्काम बेडीसगाव यांची सुधाकर भाऊ युवा मंच बेडीसगाव शाखा सल्लागारपदी नियुक्ती करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मान्य श्री रवी पंढरीनाथ दरवडा मुक्काम बेडीसगाव यांची सुधाकर भाऊ युवा मंच बेडीसगाव शाखा सचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण वेळात वेळ काढून या कार्यक्रमास उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि मी सर्वांचं या ठिकाणी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि यापुढील आपल्या सर्वांना मी विनंती करतो.
हा, मी यापुढे सर्वांना विनंती करतो की एक छोटासा कार्यक्रम शिल्लक राहिला आहे की जे आपले गोरख शेख जे आपले त्यांनी मागच्याच रविवारी आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि अतिशय चांगल्या रीतीने ते या ठिकाणी आपल्या पक्षाचं काम करत आहेत. तर आज त्या त्यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे, तर त्या ठिकाणी आपण त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन आपल्या पक्षाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी अभिनंदन करणार आहे. त्यांचा आपण या ठिकाणी वाढदिवस सोहळा साजरा करत आहोत. मी विनंती करतो त्यांना की आपण व्यासपीठाकडे येऊन आपला सत्कार इथे स्वीकारायचा आहे. नाव बोल, नाव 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 बोल. आकाश, आज एक बाकी आहे. आकाश सामरे, एक नियुक्ती बाकी आहे. मान्य श्री आकाश किसन सांबरी यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे येऊन आपला आपली नियुक्ती स्वीकारायचे. आपली सुधाकर भाऊ युवा मंच पात्रच ग्रामपंचायत उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व उपस्थितांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो आणि हा पक्षप्रवेशाचा आणि पदनियुक्तीचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असा जाहीर करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या.